नमस्कार, मी तुकाराम साळुंके आपणा सर्वांचं साप्ताहिक Swaraj Darshanच्या डिजिटल वृत्तवाहिनीमध्ये स्वागत करतो. प्रेक्षक हो, उद्या महाड नगर परिषदेचा निकाल जाहीर होणार आहे. अ, कोण महाडचा नगराध्यक्ष होणार आणि कोणता पक्ष बाजी मारणार याची उत्सुकता संपूर्ण महाडकरांना लागलेली आहे. त्याचबरोबर अ, संपूर्ण राज्याचं ह्या नगर परिषदेकडं लक्ष लागून राहिलेलं आहे. त्याचं कारण असं आहे की मंत्री भरतशेठ गोगावले आणि सुनील तटकरे यांच्या अस्मितेची लढाई या ठिकाणी होताना पाहायला मिळाली होती. त्याचबरोबर अ, राष्ट्रवादी आणि शिवसेनेचा झालेला महाड शहरामध्ये मतदानाच्या दिवशी राडा, त्यामुळं अ, महाडची नगर परिषद ही अगदी हॉटलाईनवरती गेली होती आणि ह्याच महाड नगर परिषदेवरती संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलेलं आहे. अ, आपण चार तासापूर्वी जो एक्झिट पोल टाकला त्या एक्झिट पोलमध्ये राष्ट्रवादीचे सुदेश कळमकर हे मुसंडी मारताना कुठेतरी पाहायला मिळत आहेत आणि शिवसेनेचे सुनील कविस्कर हे एक्झिट पोलनुसार कुठेतरी पिछाडीवरती पाहायला मिळत आहेत. अ, प्रेक्षको, ह्या महाडच्या नगर परिषदेमध्ये अ, नगराध्यक्ष पदासाठी अ, शिवसेनेकडून सुनील कविस्कर, राष्ट्रवादीकडून म्हणजे महायुतीकडून अ, सुदेश कळमकर आणि महाविकास आघाडीकडून अ, चेतन उर्फ बंटी पोटफोडे हे निवडणुकीच्या रिंगणामध्ये होते. दोन अपक्ष अ, उमेदवार होते, गणेश करंजकर आणि पराग गोडके. पराग गोडके आणि शिवसेनेच्या सुनील कविस्कर यांच्या अ, ह्यांना त्यांनी जाहीर पाठिंबा केला होता. त्यामुळे अपक्ष फक्त आता गणेश करंजकर यांना किती मतदान होतंय हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र प्रेक्षको, ज्या वेळेला आम्ही ग्राउंडला फिरलो त्यावेळेला भरतशेठ गोगावले यांचे उमेदवार सुनील कविस्कर यांच्या बाजूने मतदार असल्याचं चित्र आम्हाला पाहायला मिळालं. अं, एकंदरीत निवडणुकीचे चार दिवसापूर्वीपर्यंत वातावरण हे भरतशेठ गोगावले यांच्या बाजूने दिसत होतं. मात्र चार दिवसानंतर वातावरण, अं, निवडणुकीच्या चार दिवसा अगोदर वातावरण कुठेतरी गरम होताना पाहायला मिळालं. त्याचं कारण असं की खासदार सुनील तटकरे, मंत्री आदित्यताई तटकरे, अनिकेतभाई तटकरे आणि भाजपचे आमदार अ, प्रवीण भाऊ दरेकर यांनी जातीने लक्ष घालून महाडची नगर परिषदे परिषद ही अस्मितेची लढाई असल्याचं त्यांनी दाखवून दिलं. त्यामुळे महाडकर नेमकं कोणाच्या बा- कोणाच्या पारड्यामध्ये मतदान करणार आहेत हे देखील आपणा सर्वांना उद्या कळणार आहे. भरतशेठ गोगावले यांचा जर उमेदवार अ, महाडच्या नगर परिषदेमध्ये जर निवडून आला तर मात्र स्नेहल जगताप यांचं अस्तित्व धोक्यात आल्याचं पाहायला मिळेल. एकंदरीत अ, जर आपण हे सगळं चित्र पाहिलं तर अ, आपल्या पोलनुसार राष्ट्रवादीचे सुदेश कळमकर मुसंडी मारताना दिसत आहेत. ग्राउंड लेवलला आम्हाला सुनील कविस्कर, भरतशेठ गोगावले यांचे उमेदवार हे निवडून येतील असं आम्हाला पाहायला मिळाले. प्रेक्षक, उद्या आपण महाड शहराचा संपूर्ण निकाल त्याची अपडेट पूर्ण तासा तासाला टाकणार आहोत. त्यामुळे चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, जेणेकरून उद्याचा निकाल हा तुम्हाला जलद गतीने पाहायला मिळेल. तुर्तास मी तुकाराम साळुंके आपणा सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.